नमस्कार, मी मयुरेश वाघ, आपण पाहतात News11 Maharashtra. मला गेले बरेच दिवस लोक विचारतायत की virar पूर्व पश्चिमेचा म्हणजे आपल्या ग्लोबल सिटी जवळचा फ्लायओव्हर कधी सुरू होणार, कधी सुरू होणार. मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग झाला, पण हा उड्डाणपूल, नारंगी उड्डाणपूल कधी चालू होणार? विरारला आणखी एका उड्डाणपुलाची गरज आहे. खरं तर आणखी 2 उड्डाणपुलाची गरज आहे. त्यातला एक नारंगीचा उड्डाणपूल, ज्याचं काम खरं तर 1999मध्ये भूसंपादनाची प्रक्रिया त्यावेळेला चालू झाली होती. पण जर आपण बघितलं काम प्रत्यक्षात होत नव्हतं. आत्ता मी तुम्हाला दाखवतोय दृश्य, virar वेस्ट साईडचा हा ब्रिजचं काम झालेलं आहे. एकूण उड्डाणपुलाचं काम हे 80% पूर्ण झालेलं आहे. एकूण उड्डाणपुलाचं जर भौतिक प्रगती कामाची घेतली तर 80% काम पूर्ण झालेलं आहे. आणि हा 4 लेन उड्डाणपुलाचं काम आहे. तुम्हाला मी सुरुवातीला सांगू इच्छितो की या नवीन हे नारंगी उड्डाणपुलाचं काम व्हावं म्हणून तत्कालीन सार्वजनिक बांधकाम मंत्री, तत्कालीन मंत्री जे अधिकारी होते त्यांना वेळोवेळी आम्ही भेटलेलो होतो. खासदार राजेंद्र गावित साहेब, मी चंद्रकांत पाटील जे मंत्री होते त्यांना भेटलेलो. पण काही अडचणी याच्यामध्ये होत्या, त्यामुळे अडचणी असल्यामुळे हे होत नव्हतं काम. आपण जर बघितलं तर अडचणी याच्यामध्ये बऱ्याच होत्या, जशा की virar ईस्ट बाजूला पाण्याच्या पाईपलाईन, गटर पाईपलाईन, MSCBचे पोल हे सगळं होतं. सर्व्हिस रोड करण्यासाठी तिकडे टपऱ्या होत्या, अतिक्रमणं होती, ती सगळी होती, त्यामुळे होत नव्हतं. त्यामुळे याच्यामध्ये काम होत नव्हतं. रेल्वेच्या हद्दीतलं काम करायला ब्लॉक घ्यावा लागतो. तो ब्लॉक घेतल्यानंतर तुम्हाला रेल्वेचं काम करता येतं. साधारण याची जर तांत्रिक माहिती तुम्हाला दिली तर 2019मध्ये या कामाची वर्क ऑर्डर दिली होती. म्हणजे 3 वर्षात हे काम व्हायला पाहिजे होतं, पण ते अजून आता 25 उजाडलं तरी झालेलं नाही. आता याची जर या उड्डाणपुलासाठी 2019मध्ये कामाचे आदेश दिले होते, वर्क ऑर्डर दिली होती. 24 करोड रुपये साधारण खर्च आहे. आणि 4 लेन हा उड्डाणपूल आहे पूर्व पश्चिम जोडणारा. साधारण 550 मीटर याची लांबी असणार आहे आणि रुंदी 16 मीटर आहे. बघा, मोठा उड्डाणपूल आहे. सध्या तर आपला जो एक त्यावेळेलाही प्रयत्न केले रेल्वेचा, आता रेल्वेची परवानगी मिळाल्यानंतर रेल्वेच्या हद्दीतलं काम त्याच्यामध्ये 80% आता झालेलं आहे. रेल्वेचं काम 80% झालेलं आहे. virar वेस्टच्या मी रॅम्पवरून तुम्हाला live करून दाखवतोय. virar वेस्टचं ब्रिजचं काम 80% झालेलं आहे आणि आता virar ईस्टचं फाउंडेशन झालं आहे. आणि virar ईस्टला 150 मीटरचा जो रॅम्प आहे, virar ईस्टला, virar पूर्वेला, पूर्व बाजूला जो ब्रिज उतरणार आहे Virar पूर्व बाजूला जो ब्रिज उतरणार आहे तिकडे 150 मीटर रॅम्पचं काम बाकी आहे. तिकडे virar ईस्टला पाण्याच्या पाईपलाईन, त्याचबरोबर गटार, MSCBचे पोल हे करायचे होते आणि दोन्ही बाजूला virar ईस्टला सर्व्हिस रोड करायचा होता. तर सर्व्हिस रोडचं काम पण बऱ्यापैकी पूर्ण झालेलं आहे. रेल्वेच्या हद्दीतली काम आपण जर जवळून बघितलं तर रेल्वेच्या हद्दीतलं काम हे बघा, रेल्वेचं जे दिसतंय ते रेल्वेचं काम पण 80% झालेलं आहे. आणि खास करून मी जशी याची प्रत्यक्ष आहे बघा, ही एक लेन झाली आणि या उड्डाणपुलाची दुसरी लेन, 4 लेन हा ब्रिज आहे. म्हणजे विरारकरांसाठी सगळ्यात मोठी ही पर्वणी असणार. हा व्हिडिओ जास्तीत जास्त विरारमध्ये व्हायरल करा. आणि आता मी तुम्हाला तारीख सांगतो की जून अखेरपर्यंत हे या कामासाठी मुदत दिलेली आहे की जूनपर्यंत, यावर्षी जून 2025 हे काम पूर्ण व्हावं असं त्यांना कॉन्ट्रॅक्टरला सांगितलं आहे. खास करून मी विशेष उल्लेख करेल, मी मयुरेश वाघ, तत्कालीन खासदार गावित साहेब, आम्ही तर प्रयत्न त्यावेळेला केलेच होते, पण आपले नवीन आमदार जे निवडून आलेले आहेत राजन नाईक यांनी 2 वेळा याची पाहणी केली. त्यांनी पण या कामाला गती देण्यासाठी खूप प्रयत्न केले. त्यांचे चुलत बंधू आहेत कल्पेश नाईक, ते सुद्धा या कामामध्ये जर काही तांत्रिक मदत करतायत की हे काम लवकर व्हावं, विरारकरांना एक उड्डाणपूल लवकर मिळावा. राजन नाईक यांचे विशेष आभार मानले पाहिजेत की त्यांनी निवडून आल्यानंतर दोन का 3 वेळा त्यांनी इकडे स्वतः व्हिजिट केली आणि त्यांनी स्वतः व्हिजिट पण केली आणि त्यांनी वेळोवेळी ते अधिकाऱ्यांकडून आढावा घेतात. अधिकाऱ्यांकडनं आढावा मी सुद्धा घेतो आहे, कारण ते आमदार आहेत, मी एक कार्यकर्ता, सामाजिक कार्यकर्ता आहे, पत्रकार आहे, त्यामुळे मी माझ्या पद्धतीने करतोय. उपअभियंता सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे आहेत आपले उपअभियंता जे आहेत सार्वजनिक बांधकाम विभागाचे प्रशांत ठाकरे, हे या कामाला गती देण्यासाठी खूप प्रयत्न करतात, त्यांची टीम पूर्ण प्रयत्न करते. त्यांचं मी कौतुक करतोय की तुम्ही बऱ्यापैकी कामाला गती दिलेली आहे. राजकीय परिवर्तन झाल्यानंतर आता लोकांना बदल दिसतोय, लोकांना ह्याच्यामध्ये नक्कीच उड्डाणपूल जूनपर्यंत मिळेल. खरं तर आपण त्यांना टार्गेट दिलं आहे मेचं त्यांना टार्गेट दिलेलं आहे, पण सगळी कामं प्रॉपर करून हे वेस्ट साईडचं काम सगळं झालं आहे. रेल्वेच्या हद्दीतलं काम आता फास्ट सुरू आहे आणि रेल्वेच्या हद्दीतलं काम आणि virar ईस्टचं काम हे सगळं युद्ध परिस्थितीवर करून जूनमध्ये पाऊस चालू होतो तो नाही, त्याच्या आधीच मेपर्यंतच काम पूर्ण करण्यासाठी मी मयुरेश वाघ, आमदार राजन नाईक, आम्ही सगळे मिळून आम्ही प्रयत्न करू आणि खास करून ग्लोबल सिटीच्या लोकांना, virar ईस्ट वेस्टच्या लोकांना, संपूर्ण विरारच्या लोकांना याचा मोठा फायदा होणार आहे, कारण हा 4 लेन ब्रिज आहे. आणि तुम्हाला मी सांगतो, त्यावेळेच्या चंद्रकांत पाटलांना आम्ही मंत्री महोदयांना आम्ही भेटलो होतो, गावित साहेबांनी आम्ही खूप प्रयत्न केले. हा रेल्वेचा ब्लॉक मिळत नव्हता, तो ब्लॉक मिळण्यासाठी खासदारांनी प्रयत्न केले त्यावेळेला आणि हे रेल्वेचं काम झालं. आता रेल्वेच्या हद्दीत जवळपास 60 मीटरचाच आहे, तर रेल्वेचं काम होणं फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा की मयुरेश वाघ जे बोलतो ते करून दाखवतो. आणि आपण ज्यांना समर्थन दिलं होतं, मयुरेश वाघने विरारच्या जनतेला आवाहन केलं होतं की राजन नाईकांना मतदान करा, तुम्ही लोकांनी भरभरून मतदान केलं आणि त्याच्यानुसार आज ते आमदारपदावर विराजमान आहेत. त्यामुळे 3 वेळा त्यांनी इकडे येऊन पाहणी केली. मी तर वेळोवेळी येऊन पाहणी करतो, पण मी एक सामान्य कार्यकर्ता आहे, मी एक पत्रकार आहे, मी एक जनतेचा आवाज आहे. पण त्यांनी पण प्रयत्न केले, त्यांना पण मी धन्यवाद देतो. आणि जून अखेर यावर्षी 2025 जूनपर्यंत कॉन्ट्रॅक्टरला दिलेला आहे. म्हणजे त्याला मुदतवाढ म्हणा किंवा त्याला एक फायनल डेट दिली आहे की त्याच्या आधी सगळी कामं पूर्ण करायची आहेत. परत मी ठाकरे यांचं नाव घेतो, प्रशांत ठाकरे हे या कामावर वेळोवेळी व्हिजिट करतायत, येत आहेत आणि व्हिजिट करून ते स्वतः याच्यामध्ये लक्ष देत आहेत. त्याच्यामुळे कामाला निश्चितपणे गती मिळते, कारण लोकप्रतिनिधींचा जसा अंकुश प्रशासनावर लागतो तसे आमदार आहेत, त्यांचा अंकुश इकडे ते 3 वेळा आल्यामुळे या कामाला निश्चितपणे गती मिळालेली आहे. मी स्वतः या कामाची पाहणी वेळोवेळी करतोय, माहिती घेतोय. याच्यामध्ये ईस्टला जेव्हा एन्क्रोचमेंट हटवायचे होते सर्व्हिस रोड बनवण्यासाठी, त्यावेळेला मी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली होती. त्या ईस्टला ज्यावेळेला पाण्याच्या ज्या लाईन होत्या, युटिलिटी शिफ्ट करायच्या होत्या, त्यावेळेला मी महानगरपालिकेच्या लोकांशी चर्चा केली होती, MSEBच्या लोकांशी चर्चा केली होती ईस्टला सर्व्हिस रोड आणि रॅम्प बनवण्यासाठी. त्यामुळे मी तर माझ्या परीने करतोच आहेत. आम्ही लोकांना, आमच्यासाठी विरारच्या जनतेची सुविधा महत्त्वाची आहे आमच्यासाठी. हे बघा, हे रेल्वेचं काम आहे, ह्याच्यापुढे मी जात नाही, कारण ह्याच्यापुढे तुम्हाला रेल्वे ट्रॅक इकडून दिसू शकेल. तर परिवर्तन आहे. 2019मध्ये ह्याची वर्कआउट दिलेली, काम आतापर्यंत व्हायला पाहिजे होतं. प्रतीक पाटील यांनी म्हटले ग्लोबल सिटीकडेच लक्ष देऊ नका, आमच्याकडे पण लक्ष द्या. दादा एक नंबर काम, ओळखलं का मला प्रज्वल? आता ग्लोबल सिटीकडे लक्ष यासाठी देतो कारण तिकडे समस्या खूप जास्त आहेत. हे रेल्वेच्या हद्दीतलं काम आणि रेल्वे चाललेली तुम्हाला एक दिसते बघा, म्हणजे वेस्ट साईडचं काम बऱ्यापैकी पूर्ण झालेलं आहे. वेस्ट साईडचं काम बऱ्यापैकी पूर्ण झालं आहे, तुम्ही जर बघितलं पूर्ण झालं आहे. आणि मला लोक रोज विचारत होते की ईस्ट वेस्ट ब्रिज, मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग पूर्ण झाला, मुंबईतला कोस्टल रोड झाला, पण आपला नारंगीचा उड्डाणपूल का होत नाही? आम्ही तर 2019ला प्रयत्न केले, त्यावेळेला वर्क ऑर्डर द्यायला लावली, आम्ही सगळं आमच्या परीने केलं. पण तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती आहेत, मी बोलायची काही गरज नाही. पण आता मी तुम्हाला सांगतो, तारीख देतो.
दादा, मयुरेश दादा, विरारला दिवा लोकल ट्रेन चालू करावी. बाकीच्या गोष्टींवर मी नंतर बोलेल, आता फक्त उड्डाणपुलाबद्दल बोलतोय. ज्या काही कामामध्ये येणाऱ्या अडचणी होत्या, काही लोक अडचणी जाणून बुजून आणत असतील, काय मला माहीत नाही, पण आपण आता कामं सगळी जी आहे त्याला गती दिली. प्रशासनावर अंकुश लागतो, वेळोवेळी मिटिंग घ्याव्या लागतात, छोटं मोठं काम जर अडलं असेल तर तिकडे व्हिजिट करावी लागते. आणि ते आम्ही, मी मयुरेश वाघ, आम्ही याच्यामध्ये स्वतः मी याच्यामध्ये लक्ष देऊन आज तुम्हाला तारीख सांगतोय की जून, त्याला जूनची डेट दिली आहे, पण मेमध्ये जरी चालू झाला, मेमध्येच तो चालू करण्याच्या दृष्टीने आम्ही सगळे मिळून, मी मयुरेश वाघ, आम्ही माननीय आमदार राजन आप्पा, आम्ही सगळे मिळून प्रयत्न करतोय की हा उड्डाणपूल मेमध्येच चालू व्हावा, विरारकरांसाठी एक हे व्हावं हे काम. मधल्या काळामध्ये तुम्हाला माहिती आहे की कोरोनाचा पण पिरियड होता, बाकीच्या ज्या काही अडचणी होत्या त्या सोडवण्यासाठी कोणी प्रयत्नच केले नाहीत, त्या अडचणी आता आम्ही सोडवल्या. जसं सर्व्हिस रोड करण्यासाठी अतिक्रमणं हटवायची असतील, सर्व्हिस रोड ईस्टला करायचा त्यासाठी अतिक्रमणं हटवणं झालं, युटिलिटी झालं, पाण्याची पाईपलाईन, गटार, MSCBची पोल, या सगळ्या हटवण्यासाठी पण कोणीतरी जातीने प्रयत्न करायला पाहिजेत ना. कोणीतरी सांगतात की रखडला का, या सगळ्या अडचणी दूर केल्या. त्यामुळे तुम्ही हे सगळं समजून घ्या, आम्ही सगळं केलं. आणि आता मेपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त विरारमध्ये व्हायरल करा आणि लोकांना कळलं पाहिजे हा उड्डाणपूल खूप मोठा सोयीचा होणार आहे लोकांना. सुरेश शेट्टी यांनी म्हटलं नमस्कार मयुरेश भाऊ, जय श्रीराम. मयुरेश भाऊ बोलण्याचं कारण असं, virar ईस्टच्या काय समस्या आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये करा. योगेश साबळे यांनी म्हटलं की विरारकरांसाठी नेहमी समस्या मांडून कामं करून घेण्यामध्ये मयुरेश वाघ पुढे असतात, त्यांना धन्यवाद. माझं कामच आहे, मी पत्रकार, एवढे वर्ष पत्रकारिता केली, सामाजिक कार्यकर्ता तर मी कॉलेज जीवनापासून आहे, त्यामुळे मला असं वाटतं की हे माझं काम आहे, हे सरकार, याच्यामध्ये सरकारचा निधी आहे, लोकांचाच पैसा आहे, याच्यामध्ये आम्ही काय त्याच्यामध्ये करतो, आम्ही फक्त फॉलोअप घेतो, आम्ही बस आम्ही आमच्या परीने करतो आहे. जूनची अंतिम मुदत आहे, पण जूनची अंतिम मुदत आहे, पण मेमध्येच याच वर्षी मे महिन्यामध्ये 1 मे महाराष्ट्र दिन असेल किंवा मे महिन्यात विरारकरांसाठी नारंगीचा उड्डाणपूल पूर्व पश्चिमेचा चालू झालेला असेल. virar पूर्व पश्चिमेचा, virar पूर्व पश्चिम जोडणारा हा उड्डाणपूल, 4 लेनचा उड्डाणपूल यावर्षी मेपर्यंत चालू करण्यासाठी हा तुमचा मयुरेश भाऊ पूर्णपणे पाठपुरावा करत राहील, व्हिडिओ बनवत राहील. आणि निगेटिव्ह कमेंट करणारे लोक पण खूप आहेत, त्यांना अडचणी माहिती नसतात, त्यांना समजून घ्यायचं नसते असो. पण मी तुम्हाला शब्द देतो की या मेपर्यंत विरारकरांसाठी पूर्व पश्चिमेचा हा उड्डाणपूल चालू झालेला असेल. मेपर्यंत चालू करण्याचा आमचा प्रयत्न असेल. जूनपर्यंत त्याला अंतिम मुदत दिली आहे, पण मेपर्यंत चालू करण्याचा प्रयत्न असेल. याच वर्षी नारंगीचा उड्डाणपूल विरारकरांसाठी चालू होईल. 4 लेन उड्डाणपूल आहे, ईस्ट वेस्ट जोडणारा उड्डाणपूल आपल्याला विरारला आणखी एक मिळेल. या नोव्हेंबरमध्ये राजकीय परिवर्तन झालं आणि आता त्याचे बदल दिसत आहेत. कामाची गती सुसाट गती, मी सांगेल सुसाट गती कामाची दिसते आहे आणि त्यानुसार आता तुम्हाला हा उड्डाणपूल मिळणार आहे. दीपक मिश्रा यांनी म्हटलं आहे, मयुरेश भाऊ सॅल्युटिंग you, salute you त्यांनी म्हटलेलं आहे. आणि उशीर का झाला त्याची कारणं मी सांगितली आहेत, त्याची कारणं सांगितली आहेत. राजकीय बोलायचं नाही पण सांगितले आहेत. हा पूर्ण व्हिडिओ बघा, कमेंट करा, तुमच्या काही सूचना असतील तर सांगा. हा मयुरेश वाघ तुमच्या सेवेसाठी तत्पर आहे, सज्ज आहे, समर्पित आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.